इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोक यांनी जगाला युद्ध नव्हे तर बुद्ध तारू शकतो या गोष्टीची जाणीव झाल्यानंतर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. तो दिवस बौद्ध इतिहासात अशोक विजयादशमी या नावाने ओळखला जातो. याच दिवसाचे औचित्य साधून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे आपल्या पाच लाख अनुयायांसह बौद्ध धर्मात प्रवेश केला आणि समाजातील वंचित घटकांना सन्मानाने जगण्याचा नवा मार्ग दाखवला. या धम्मक्रांतीमुळे भारतीय समाजात धार्मिक स्वातंत्र्याची कवाडं खुली उघडी झाली. शोषित व वंचितांच्या मनात स्वाभिमानाची मशाल पेटली आणि म्हणूनच हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रासह देशभरातील लाखो बौद्ध अनुयायी, आंबेडकर अनुयायी या दिवशी दीक्षाभूमी नागपूर येथे येतात. देश विदेशातील बौद्ध भिक्खू, उपासक या सोहळ्यात सहभागी होतात. या सर्वांकडून दीक्षाभूमीवर सामूहिक बुद्ध वंदना केली जाते. या दिवशी हजारो लोक बौद्ध धर्मात प्रवेश देखील करतात. अशा प्रकारे अत्यंत शांततापूर्वक व शिस्तबद्ध पद्धतीने हा आनंदी सोहळा पार पडतो. आपणही आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने गौतम बुद्धांनी दिलेल्या दया, क्षमा, शांतीची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली स्वातंत्र्य, समता व बंधुतेची शिकवण आत्मसात करूया.
धम्माची दीक्षा म्हणजे काय? धम्माची दीक्षा ही आचरणाची दीक्षा आहे, ही मनाच्या शुद्धतेची दीक्षा आहे, ही समतेची दीक्षा आहे, ही एक अशी दीक्षा आहे की ज्या दीक्षेच्या आधारावरच उद्याचा भारत उभा होऊ शकणार आहे. आणि म्हणून आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी असा संकल्प करूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आम्हाला दीक्षा दिली आहे, पंचशील असेल, बावीस प्रतिज्ञा असतील, याची पुन्हा उजळणी करूया आणि उद्याचा भारत तयार करण्याकरता आणि जगामध्ये सर्वाधिक समताधिष्ठित अशा प्रकारचं राज्य निर्माण करण्याकरता आपण सगळे कार्यरत राहूया, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.